मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात गेल्या दोन वर्षांपासून महाराष्ट्रात उद्योग क्षेत्राला उभारी मिळतीये. उद्योगांसाठी पोषक वातावरण, कुशल मनुष्यबळ, भक्कम पाठबळ तसंच उद्योजकांना सबसिडीसह विविध सुविधा दिल्यानं उद्योजक आपल्या महाराष्ट्राकडे वळतायत. त्यामुळे मविआ सरकारच्या काळातील बंद पडलेल्या प्रकल्पांना पुन्हा चालना तर मिळालीच, पण नवनवीन अतिविशाल प्रकल्पही गेल्या दोन वर्षांपासून महाराष्ट्रात सुरू होत आहेत. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पुणे आणि नवी मुंबईत सुरू होत असलेले चार सेमीकंडक्टर प्रकल्प. यापैकी नवी मुंबईतील आर आर पी इलेक्ट्रॉनिक्स सेमीकंडक्टरच्या पहिल्या प्रकल्पाचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. या नव्या प्रकल्पामुळे पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात तब्बल बारा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे, तर चारशे जणांना रोजगार मिळणार आहे. पण सेमीकंडक्टर म्हणजे नेमकं काय तेही पाहूयात. आपण वापरत असलेला mobile, laptop, T V, smart watch, अलीकडेच आलेली इलेक्ट्रिक वाहनं असो, या सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे सेमीकंडक्टर. या सेमीकंडक्टर चिपमुळे उपकरणांचा वेग वाढतो, उपकरणं स्मार्ट होण्यास मदत होते, शिवाय ऊर्जेचीही बचत होते. त्यामुळे या सर्व उपकरणांच्या निर्मितीसाठी सेमीकंडक्टर चिपचा महत्त्वाचा भाग आहे. एकीकडे महाराष्ट्र आज उद्योग क्षेत्रात गरुड झेप घेत असताना महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलंय.